shreeswamisamarth swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्त हो, ज्या अनुभवात तुम्हाला भीतीचा सामना करावा लागतो तोच अनुभव तुमची शक्ती, धैर्य व आत्मविश्वास वाढवतो. जी व्यक्ती तुमच्या चेहऱ्यावर हसू फुलवू शकते तीच तुमच्या आयुष्याचा आयुष्याला अर्थ देऊ शकते. माझेपणाचे झाड, मीपणाची फांदी, अभिमानाचे फूल, अहंकाराचे फळ असा मनुष्य त्याचा जन्म जन्म झाला निष्फळ. गुरुने दिले नामाचे खत, भक्तीचे पाणी, त्याचे जीवन झाले सुखी आनंदी. अमृतवाणी. स्वामी भक्त हो, बोलताना शब्दांमध्ये धार नाही तर आधार असला पाहिजे. धारेचे शब्द मन कापतात आणि आधाराचे शब्द मन जिंकतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कितीही कमावून ठेवले तरी बाकी राहते शून्य आणि संकटाच्या वेळी कामाला येते आपल्या कर्माने साठवलेले पुण्य. महाराज भेटत महाराज भेटतात का? होय, भेटतात. अगदी जसे आपण एकमेकांना भेटतो तसे भेटतात. पण स्वामींवरती विश्वास आणि श्रद्धा असायला पाहिजे. स्वामी माऊली म्हणतात, नको हो उदास, मी आहे तुझ्याच आसपास. डोळे बंद करून आठवण कर, बघ मी आहे तुझा विश्वास. तू जे स्वप्न पाहत आहेस ते प्रत्यक्षात नक्की येणार. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नामस्मरा नामस्मरणात प्रचंड ताकद असते. ज्याला समजलं त्यालाच सांगायचं, ज्याला नाही समजत त्याला टाळायचं. माणसाचा जन्म हा प्रत्येक घरात होतो, परंतु माणुसकी ठराविक ठिकाणी जन्म घेते व माणुसकी जिथे जन्म घेते तेथे परमेश्वराचे वास्तव्य असते. हे समर्था, तू अनंत कोटी ब्रह्मांडाचा मालक आहेस. आम्ही तुझे बाळ आहोत. तू आमची सतत काळजी करतोस, संकटातून वाचवतोस आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे याचा अनुभव देतोस. हे ब्रह्मांड नायक, तुला अनंत कोटी धन्यवाद, अनंत कोटी अनंत कोटी धन्यवाद. स्वामी समर्थ. परिस्थिती विरोधात जाते तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्षाची तयारी करा. हे कलियुग आहे, इथे खोट्याला स्वीकारलं तर खऱ्याला लुटलं जातं. चांगले मित्र हे नेहमी गुरु समान असतात, मग ते वयाने लहान असोत वा मोठे, ते नेहमीच आपल्या पाठीशी असतात. रंग बदलतील, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींच्या डोळ्यात पाहत आपल्या अडचणी सांगा. अशक्यही शक्य करतील स्वामी. ज्याची नीती चांगली असते त्याची प्रगती थांबत नसते. ज्याची दाना ज्याची दानाची दानत असते त्याची ओंजळ भरलेली असते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, हेही दिवस सरतील, विश्वास ठेव माझ्यावर, तू एकटा नाहीस.
लग्न म्हणजे नेमके काय हो स्वामी? लग्न हे सुंदर जंगल आहे जिथे बहादूर वाघांची शिकार मोहक हरिणी करतात. लग्न म्हणजे काय हो स्वामी? अहो, लग्न म्हणजे पती पत्नींचा एक संसार असतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. गुरुसेवेची घ्या रे तुम्ही आण, सापडेल तुम्हाला गुरुकृपेची खाण. नित्य करील जो गुरुस्मरण, गुरु कसे पडेल त्याचे विस्मरण. जे गेलं ते सोडून द्या, जे आहे त्याचा स्वीकार करा, जे आणि जे घडवायचं आहे त्यावर विश्वास ठेवा. अशक्यही शक्य करतील स्वामी. स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळ आली की तो इतकं देणार की मागायला काहीच उरणार नाही. माणसाकडे कपडे स्वच्छ असो वा नसो, पण मन स्वच्छ मन मात्र स्वच्छ असलं पाहिजे. कारण स्वच्छ कपड्यांची स्तुती लोक करतात आणि स्वच्छ मनाची स्तुती परमेश्वर करतो. खरे नाते तेच जे तुम्हाला भूतकाळासकट स्वीकारते, वर्तमान काळात पाठराखण करते आणि भविष्यात तुम्हाला धीर देते. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मुखात पडणारा घास आणि हृदयात मिळणारा श्वास तोच म्हणजे श्री स्वामी समर्थ. फक्त तुमची कृपा असावी लागते. तुम्हाला स्वतःला कळत नाही इतके तुमच्या मनात काय आहे ते मला कळते. नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला पाहतोय, कारण मी तुमच्या हृदयातच आहे. तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तो दिवस कधी न यावा, देह अहंकाराने ग्रासावा, इतुका नम्र करी मज देवा, आशिष सगळ्यांचा मिळावा. नको ती वाहवा अभिमानाचे ओझे, मुखी असावे नाम श्री गुरूंचे, जय जयकार तपजयांचा गरजे. पायाला झालेली जखम जपून चालायला शिकवते आणि मनाला झालेली जखम आयुष्य जगायला शिकवते. अपेक्षा कधीच करू नका की तुमची स्तुती प्रत्येकजण करेल, पण प्रयत्न हा नक्की करा की तुमची निंदा कोणीही करू नये. मनापासून हाक मार, मी धावून येईल. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. निश्चिंत राहा, मी पाठीशी आहे. नकळत तुझ्यासमोर असा एक क्षण येईल, ज्याची आशा सोडली होतीस ते स्वप्न साकार होईल. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. वेदांचा अभ्यास करणं खूप सोपं आहे, परंतु ज्या दिवशी आपण दुसऱ्याच्या वेदनांचा अभ्यास करू त्या दिवशी ईश्वर भेटला हे समजा. आयुष्याच्या वाटेवर खूप काटे होते, पाय देता देता सावरलो, कारण पाठीमागे श्री स्वामी समर्थ उभे होते. एक परमात्मा की भक्ती. श्री स्वामी समर्थ. पिकलेले फळ हे तीन गुणावरून ओळखले जाते. एक तर ते नरम होते, दुसरे ते अतिशय गोड लागते व तिसरे म्हणजे त्याचा रंग बदलतो. त्याप्रमाणे परिपक्वता माणसाची ओळख सुद्धा तीन गोष्टीवरून करावी. प्रथम त्यात नम्रता असते, दुसरे त्याच्या बोलण्यात गोडवा असतो, तिसरे म्हणजे त्याच्या चेहऱ्यावर जबरदस्त आत्मविश्वास असतो. मला प्रत्यक्ष पाहण्यापेक्षा अ, नामात पाहणे अधिक भाग्याचे आहे. काही गोष्टी खूप आयुष्य बदलून टाकतात, मिळाल्या तरीही आणि नाही मिळाल्या तरीही. तुझ्या अगोदरही कोणी नव्हते, तुझ्या नंतरही कोणी नसेल. जोपर्यंत श्वासात श्वास आहे तोपर्यंत माझी श्रद्धा भक्ती फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थ तुमच्या चरणी असेल. प्रत्येकाचं मन जपत राहायचं. याला काय वाटेल, त्याला काय वाटेल, आपल्या मनाचं काय, आपल्या मनाचं कोणीच विचार करणार नाही का? अशा वेळी फक्त स्वामींचा चेहरा डोळ्यासमोर येतो. कोणीतरी आहे आपला विचार करणारा असं दिसतं. दुःखाची झळ आणि वेदनेची कळ त्याच लोकांना जास्त कळते जे प्रामाणिकपणे सरळ साधं आयुष्य जगत असलेले जगत आलेले असतात. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे, दुसऱ्याचं भलं झालेलं पाहण्याची ताकद आपल्या मनात असली पाहिजे. संस्कारांपेक्षा कोणतीही मोठी श्रीमंती नाही, प्रामाणिकपेक्षा प्रामाणिकपणापेक्षा कोणताही मोठा दागिना नाही. ज्याच्याकडे या दोन्ही गोष्टी आहेत तोच खरा भाग्यवान असतो. एखादी व्यक्ती आनंदात आहे याचा अर्थ असा नाही की त्या व्यक्तीच्या जीवनात सगळं काही सुरळीत आहे. ती व्यक्ती आनंदी आहे कारण जीवनाकडे बघण्याचा त्या व्यक्तीचा दृष्टिकोन सकारात्मक आहे. मी तुला आज एक सांगतो, मला शोधण्याचा प्रयत्न करू नकोस. मी तुझ्या अंतर्करणा अंतकरणात आहे. मला मनापासून हाक मार, मी तुझ्या समोर येईन. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. खरा कोणत्याही फळाची अपेक्षा न करता तू कर्म करत जा. अरे कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कार्याला योग्य ते फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आयुष्यात नेहमी लक्षात ठेवा, आपल्यामुळे दुसऱ्याच्या डोळ्यात पाणी येणे हा सर्वात मोठा गुन्हा आहे आणि आपल्यासाठी कोणाच्या डोळ्यात पाणी येणे हे सर्वात मोठे यश आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. समोर अंधार असला तरी त्याच्या पलीकडे प्रकाश आहे हे लक्षात ठेव. ज्यावेळी डोळ्यासमोर फक्त अंधार असेल तेव्हा तू घाबरू नकोस, त्यावेळी तुला समर्थ नावाचा तळप तळपणारा सूर्य दिसेल. जी व्यक्ती देवाच्या शक्तीवर मनापासून विश्वास ठेवते त्या व्यक्तीचे परमेश्वर कधीच वाईट होऊ वाईट होऊ देत नाही. नामस्मरणाच्या माध्यमातून परमेश्वराशी कायम सोडून कायम जोडून घेतलं की बाहेरच्या त्रासदायक घटनांचा परिणाम आपल्या शरीरावर होऊ शकत नाही. तुम्हाला फसवणारे खूप असतील, पण योग्य तो मार्ग दाखवणारे स्वामीच असतील. इथे येणाऱ्या प्रत्येक निराधार जीवाला आश्रय मिळतोच. फक्त स्वामींजवळ जाताना मीपणा ते दूर ठेवून जा. विश्वास ठेव, पदरी कधीच अपयश येणार नाही.
तुझा मनाचा गोंधळ मी समजू शकतो. तुला जे दिसतंय ते सत्य आहेच, पण जे दिसत नाही ते जाणून घेण्याचा प्रयत्न कर. खरं सत्य त्यात आहे. तुम्ही मनापासून इतरांचं भलं व्हावं ही इच्छा जरी मनात आणली तरी सुख तुमच्या परी तुमच्या घरी पाणी भरेल. हे विचारांचं सामर्थ्य आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बंधन नाही स्वामी नामाला, अंत नाही स्वामी कृपेला. कुठे कसेही घ्यावे स्वामी नाम, उपस्थित असतात स्वामी मागे ठाम. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग मिळेल. नशिबाने साथ सोडली म्हणून मरायचे नसते, स्वतःच्या हिमतीवर जगायचं असतं. मागील आठवणीने रडायचं नसतं, भविष्याचा विचार करून जगायचं असतं. कर्तृत्वाने माणूस घडतो हे महत्वाचं असतं. क्षुल्लक संकटाने घाबरायचं नसतं. एक ठेच लागली म्हणून थांबायचं नसतं, धैर्याने त्याच्या मार्गावर जायचं असतं. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मी तुझ्या अंतरंगात आहे. मी तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवणार आहे मी. भिवू नकोस, मी, मी तुझ्या पाठीशी आहे. जगाला काय आवडतं ते करू नका, तुम्हाला जे वाटतं ते करा. आत्मविश्वास अशी शक्ती आहे जी तुम्हाला पायथ्यावरून शिखरावर पोहोचवितेच. देवावर एवढा विश्वास आणि भरोसा ठेवा की संकटात तुम्ही असाल आणि तुमची चिंता देवाला असेल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. शोधावया भाकरीला निघाली ती भूक आहे. जन्मताच गरिबी येते ही कोणाची चूक आहे. भूक लागली की खाणे ही प्रकृती आहे. घासातील घास दुसऱ्याला देणे ही सद्गुरूंची शिकवण आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आयुष्यात तुमच्या सर्व अडचणी सोडू शकेल अशी व्यक्ती शोधू नका. तुम्हाला कोणत्याही अडचणीत एकटे सोडणार नाही अशी व्यक्ती सोडा, अशी व्यक्ती शोधा. नमो स्वामीराज दत्तावतार श्री विष्णू ब्रह्मा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. शांतपणे स्वामींसमोर बसा, आपली समस्या त्यांना सांगा. स्वामी ऐकतात आणि एका क्षणात दूर करतात. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. सगळे रस्ते बंद होतील तेव्हा हा फक्त विश्वास ठेव. जिथे संपते मर्यादा तुझी तिथून साथ देतो मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. संघर्ष हे निसर्गाचं आमंत्रण आहे. जो स्वीकारतो तोच पुढे जातो. प्रामाणिकपणे कार्य करण्याचा प्रयत्न केल्यास केव्हाही कुठेही समर्थ आपल्या आपल्या सोबतच असतात. आपल्यावर संकटे, वाईट प्रसंग नाही आले तरी स्वामींचे नामस्मरण हे सतत चालू राहिले पाहिजे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. महाराज, मला अक्कलकोटला यायचं काही यायचं काही मागण्यासाठी नाही, तुम्हाला भेटायचे मला. स्वामींच्या मठात एक छान पाटी लिहिलेली होती. कोणत्याही क्लेश कोणत्याही क्लेश मनात न ठेवता आत या. तुम्ही पाप करून थकला असाल, पण मी माफ करून थकलो नाही. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
नातं सुकवणारं असावं, मन दुखवणारं नसावं. अशक्यही शक्य करतील स्वामी. काय रे, काय पाहतोस माझ्याकडे? माझा हा निवांत क्षण नसून तुझ्या कर्मावर मी नजरे स्थिरावून आहे. माझ्याकडे आशेने जरूर पहा, परंतु लक्षात असू दे, मला चित्रात फोटोत पाहण्यापेक्षा भविष्यातील कर्माचा विचार करताना पहा आणि वर्तमानात असताना नामात राहा. स्वतः रोप लाव, कोणाचा कोणाच्या आशेवर मदतीवर अवलंबून राहू नकोस, कारण त्या रोपांवर येणाऱ्या फळावर अधिकार फक्त तुझाच असेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, या संदेशातून तुम्हाला काय मिळालं याची कमेंट मला नक्की करून सांगा आणि श्री स्वामी श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.